तर जय बाळा मित्रांनो, मी सांगोलकर पांडू. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला. हे आपला कृष्ण घोडा म्हणजे कसा, हे जे वैशिष्ट्य अतिशय शांत घोडा, म्हणजे एक नंबर चालतो. म्हणजे असं कोणाला म्हणजे असला थांबणार नाही, काय नाही, दर्शन घ्यायला चावत नाही, काय नाही. अतिशय सुंदर तुम्हाला दाखवू शकतो मी कृष्ण घोडा कसा आहे. हे बघा, हे कसा आहे कृष्ण घोडा आमचा, एक नंबर कृष्ण घोडा बाई. हुडी आमच्यात म्हणते हुडीचा बादशाह कृष्ण घोडा. आज तुम्हाला दाखवतो ही आपली राधा गाई. अगं राधा गाई कशी उठ उठ. हे आपलं राधा गाई बघा. राधा गाई कसं आहे तर म्हणजे ना खांड लांब असल्यामुळे आज जरा वर बांधली ना, त्यामुळे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे बांधलेली तिला. हो का राधा गाई, राधा राधा कृष्ण, हे कृष्णा ही राधा. शेजार शेजारी बांधले, म्हणजे एकटं बांधलं मी असं करमणार नाही काय नाही, म्हणजे असं वराडतील म्हणून शेजारी बांधली. हिच्या नवीन आहे ना मागल्या म्हणजे मलठण गावामध्ये दिले राधा गाई. नवीन असल्यामुळे जरा मग आपली एक सवय लागू सर आपलं कृष्णावाशी बांधायची. पर नंतर काय नाही खंडात नेतो आम्ही. मग कसं आहे आता तुम्हाला दाखवतो मी. आज उठचं खडकीमधून आज उठचं काय मोहर जाणार आहे का आम्हाला अजून काय सांगितलं नाही. तुम्हाला मी नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल आज उठतं कोणी आहे काय कसं आम्हाला माणूस सांगेल ना कारभार. आता आम्ही खंड सोडताना उठतं मला सांगितलं जाईल आज उठतं इकडं आहे, तुम्ही येऊ शकता आज इकडं. खडकी गावातून बहुतेक बारामती रोडला तिकडे जाणार असं मला कळलं. समजा मी असं कसं नियोजन समजा आता मेंढकी समजा असं गोळा करायला नियोजन समजा मी असं तंबू वगैरे समजा असं सोडून टाकाटक आता कणा कणा समजा भरून आपला मामा आम्हाला मोरल्या गावात जायचं ना, इथनं कमीत कमी एक 15-16 किलोमीटर आहे, त्यामुळं आम्हाला लवकर जायला बारी आली आज. हे आमची सांगोलकर गँग तुम्ही बघू शकता. मग आता ह्याने समजा तंबू बिंबू सोडून आता चाललीच मोहराज उठतळ आहे.
आणि तोंड इकडे करून उभं राहा.
काय म्हणणार?
हे आपलं म्हणजे धुळाभाव तुम्ही बघू शकता, कमलापूरचे धुळाभाव.
त्यांनी पीस आणलाय हो.
जे बाळा मग आता आम्ही उठतो जरा, आम्ही तंबू घेऊन चालतो आता वर टाकायला. तर समजा गुंडाळले. अजून तुम्हाला तिरी पागायची दाखवतो कशी पागायची कशी काय. आता मी तंबू टाकून आम्ही आता चहा पे चाललो. वरदा वरलं वरदा दाखवतो. अरे वर दाखला असतोय बघा आता.
गज गज येते डोक्यात खाली. थांबा थांबा थांबा.
गज बांधलाय.
या ठिकाणी लावा, काहीतरी सामान टाकायचं आपल्याला. हे बरं, हे जरा औषध धरा एवढं.
अशा प्रकारे आता वर औषध द्यायचं चालू दादा. ते परवेश आहे आमचं.
ही बघा काय कसलं टॉनिंग आहे, बोरटॉन.
बोरटॉन, लिव्हर टॉनिक, बोरटॉन.
हा, बोरटॉन टॉनिंग आहे. अशी कॅन्ड टाकलाय पलीकडे.
हे म्हणजे कसं आहे, धोळाबाजी नियोजन खऱ्यासारखं आहे.
मन मन.
व्हिडिओ चालू बाबा.
हा. जय बाळूमामा.
हे कॅन्ड दुधाच कॅन्ड आहे का?
नाही, नाही, टॉनिकचं कॅन आहे हा?
एवढं माहिती आहे.
बाळूमामा बकरी जो त्यांना लागतं ते.
ही निळ्या खंडाचं नियोजन आहे काय सगळं?
नाही नाही, संध्या खंडाचा निळ्या निळ्या खंडाचा हो नंतर.
पांडव जालून भरून येड्यात निघायसारखं काम आहे. मला ही जरा.
बाबल्या, मी उडी मारा लागलो इकडे काढो. ए बाबल्या,
दाखवा दाखवा. आता अशा प्रकारे आम्ही तंबूच्या नाळ्या घेऊन चालू आहे, तुम्ही बघू शकता. चला.
बाबल्या, अरे इकडे तर काढ की, उडी मारतो की.
चला मित्रांनो या.
ही गंड खाय गंडांची नळ्या बघू शकता, बघू शकता तुम्ही गंडांच्या नळ्या.
मी 12 आहेत दंडांना मारा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही पाईप घातलेली आहे, मोहन गुंतलेली आहे. जय बाळूमामा.
काय चालू आहे?
जागा नंबर 15 कारभारी राहिला वाघमोडे.
वाघमोळे.
ओय पाहुणं, काय केलं?
लाईक सबस्क्राईब फॉलो करा.
काय केलं तिकडे?
आठ नळ्या घातल्या हो.
नळ्या घातल्या मग तंबू आणला काय सोडून?
हा हा, तंबू सोडून आणलं.
लगा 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 लगा, चांगलं काम केलं, चांगलं काम केलं.
ए, चहा चहा प्यायचा कसा आहे?
हा.
चहा
आलो.
काय काय मेंढकी बंधू अजून आंघोळ करते बघा, अजून आंघोळ चालू आहे यांची बघा. तरी आता वायरा काढत आहे तुम्ही, समजा गोळा करायचा चालू आहे आता, मला जोडी सोडायला चालू आहे बघा.
हिरो खान शाल तुमची.
आटपाडी, आटपाडीत गाव कुठलं तुमचं?
सांगोला, सांगोला.
सांगोला कुठ?
चोपडी.
चोपडी, जिल्हा सोलापूर येतो म्हणायचा. किती झालं काय?
2 वर्ष झाली.
2 वर्ष झालं काय? मध्ये आचार्य काम करता म्हणा तुम्ही.
हो, आचार्य कारभार.
हां हां. आज तळ कुठल्या गावात आहे काय आम्हाला सांगितलं नाही अजून काय?
तळ आहे शिरसुफळ.
शिरसुफळ म्हणजे कुठं आलं? बारामती रोडला कुठं?
बारामती चौफुला रोडला.
चौफुल रोडला काय? बरोबर, चालतं. धन्यवाद बापूराव. त्याला पिली पाहायचे आम्हाला अजून. तंबू सोडला का मित्रांनो?
सोडला.
तंबू सोडला का नाही? सोडला का? आता कुठं कुठं उठतं आवडतं आज? बरं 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 बरं, चालतं चालतं. जय बाळूमामा.
जय बाळूमामा. अमानीच्या उरलाय बंद कर. पोर मका.
हे मेंढके बंधूंचा म्हणजे पाणी पेचा टँकर हो का?
ती टँकर ट्रॅक्टर इथं चप्पल.
कशा प्रकारे चप्पल इथंच काढायची असते. मोहर दरबारात चप्पल हे नसते तेव्हा चप्पल इथं आम्ही काढू शकतो. हो, चप्पल इथंच कृपया काढावी.
मंदिर आहे खडकी.
हे म्हणजे प्रसिद्ध पुणे जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध मंदिर झालेलं. 2 वर्षात एवढं म्हणजे प्रसन्न झालं की देऊळ बघा किती सुंदर देऊळ, म्हणजे मस्तपैकी खडकी गाव, खडकी तालुका दौंड, जिल्हा पुणे. बघा बघू शकता तुम्ही मस्तपैकी शेड बेड असं बाहेर बघताना बसण्यासाठी. आणि आमच्या बघा रथ बघा, नंबर 15 रथ तुम्ही बघू शकता कशा प्रकारे. हे आपले पुजारी, कसं आहे पुजारी, एक नंबर पुजारी आहेत आपलं. चा चा पिऊ चला, चहा चहा.
काय मामा?
आता आम्ही जरा चहा प्यायला आलोय, चहा प्यावं म्हटलं जरा. बबलू शेठ चहा घे आपल्याला. हे घे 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 पिते पिलटी की पिलटी, त्यात लय गरम लागते चहा. कशा प्रकारची आहे बघा. मामा तुमचं गाव कुठलं? हां, तालुका कुठला इथं?
सिरसुको. 12.
आता तिकडं तुमच्याकडे चालली पालखी आज बारामतीकडं, तिकडे चालले का?
तिकडे सर.
किती दिवसाची सेवेला आला काय?
मग 7 दिवस आलो फक्त.
7 दिवस आलता का?
मागच्या 3 वर्षात सव्वा महिना केली, परत 10 दिवस, 11 दिवस, आता 7.
बरोबर. दरवर्षी आता म्हणाय तुम्ही?
हो, म्हणजे आता इथून पुढं
हां हां, बरोबर. बाळूमामाचा काय अनुभव तुमच्या म्हणजे असं?
हे बोलायचं काम नाही.
हां
त्या देवाने जगावेगळी मला केली
हां, बरोबर बरोबर.
रात्री 4 वाजेपर्यंत झोप नाही, थोडंसं थकवा आला थोडं.
हां, थकवा म्हणजे पहिले तुम्हाला लय अनुभव आला बाळूमामाचा.
मागच्या 4 वर्षात माझी इतकी वाईट परिस्थिती होती, बोलायचं काम नाही.
हां हां,
सुबोध रामभाऊ देवकोते 4 वर्षात बाळा बोलायचं तारला असं ह्या जगाच्या बापाने खोटं सांगणार नाही.
बरोबर. बरं. कुठला जगात देव दुसरा नाहीच, जगात दुसरा.
हा नाही नाही अजिबात नाही. मी आता पुरा अनुभव 1 लाख 1 कोटी 1 टक्का की ह्या बापासारखा दुसरा बापच नाही.
बरोबर बरोबर आहे.
4 दिवस टाईम लागेल, रगात भात एक होईन, तिष्ठून घेऊन जाईन, पण त्याला नाही सोडलं.
हं, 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 हां,
जगाचा बाप नेमारा हातरून उठवाय काय करणे केली तर शिरसुफळ गावात आल्यावर अंतच एकट्याला सांगितलं माझ्यासाठी काय केलं, मी देवासाठी काय केलं.
होय, हे खरं आहे. बरोबर, ते तुम्हालाच माहीत आता.
हा फक्त शिरसुफळ गावात आलं
बरोबर. हां,
हिरव्या रंगाच्या खंडा घ्यायची मला अंतस्थ घाला.
हिरवा खांडा का?
हा हिरवा इतकी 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 मोठी अवघड गोष्ट आज्या पवारला सुद्धा गोष्ट होत नाही.
बरोबर, चालतं चालतं. हां, बरोबर
इतकी मोठी माझी कामगिरी केली असेल त्या जगाच्या बापाने विसरूच शकणार नाही.
बरोबर.
आणि मी सांगितलं इसरू मामा म्हणून हा वर्षात नेईन, 6 महिन्यात नेईन, 2 तास येईन, 2 मिनिट येईन, 15 दिवस येईन, हा येणारच तुझ्या पावत का गावात गावात बी येणार, पण खरोखर लबाड नाही जगात.
मिश्र बरोबर. बरं, करत राहिला, जमेल तसं, जमेल तसं, घडेल तसं. बघू शकता आता तुम्ही मामाच्या डोळ्यात अश्रू, म्हणजे किती मामावर प्रेम आहे तुम्ही बघू शकता.
लबाड नाही, खोटं बोललो ना मला माफ पाहिजे. इतकं म्हणजे आपल्यासाठी केलं मामा, करून नाही म्हणणार बाबा.
बरोबर, चालतं.
येऊ का?
जय बाळा.
हा जय बाबा.
आता पिले चालला काय?
हा लगेच उशीर झाला आता उठून आलो.
हां बरोबर. बबलू शेट चहा प्यायला आला काय?
हो, त्या.
अजून पिया बघ कसा चहा पितोय बबलू शेट बघा.
मला एकदा काय तर होईल म्हणून मी तुला सांगत असतो.
मग आपले दीपक हजारे सांगोलकर. तर अशा प्रकारे आता आम्ही आचार्य बंधून आम्हाला बिस्किट पुढे देतो खायला. दीपक दीप
हो का, बिस्किट पुढं. हो, किती मोठं बिस्किट आहे बघा बघा.
कसं खातो.
हो, असं बुडवायचं.
ही आपली रात्री मेंढी येलेली आहे बघा, कसली भारी येली मेंढी आणि कसली भारी बघा याला पिल्लू झालेलं तुम्ही बघू शकता. म्हणजे अतिशय सुंदर लाहोर झाली. जय बाळूमामा पैलवान.
जय बाळांबा.
कुठलं गाव तुमचं?
फलटण.
फलटण काय?
आदरकी.
आदरकी का? किती दिवस आहे काय आता?
आहे 2 दिवस.
2 दिवस आहे का? किती दिवसासाठी आलं काय?
11 दिवसात.
11 दिवसासाठी का? बरं, कुठल्या खंडात आहे काय?
निळा खांड. खांड मालक पांडा गाव.
किती हां, किती नंबर पालखी काय असं?
15 नंबर पालखी.
बरं बरं बरं.
कारभार रावला वाघमोडे.
हां, बरं बरं, चाल चला, पिले पाहू आपण जरा या. बघा, ही अशा प्रकारे मेंढी मेंढरायचे अशी पिलं आहे ते असं आहे. आता सहा नंबर पिलू 6 नंबरला पाहिजे असं नियोजन असतंय. बबलू, अय बबलू, बबलू, बबल्या कुठे गेलं? कुकरे का आजारी आहे, औषध कर. होय, पिलू आजारी. 13 म्हशी पाच 13 म्हशी. बघा, एक गंड मेंढी येली का? बघा, रात अजून एक रात्री येली. तिक तिक हा तिक तिक
बोलाय जरा अय मामा.
तिक तिक. आपली लाडकी लाडकी लाहोर येली आज.
नाव काय ठेवायचं?
नाव काय आहे? लाहोर आहे बकरा.
शांतू शांता.
हा,
काय लागा बबल्या, देवाची बकरी देऊ काय कोण सोन्या ठेवू मल्या ठेवू असलं काय करते का?
राजा नाव आहे, राजा राजा.
शांत.
प्रवीण शेठ, एक मिनिट पाहून दाखवाय जरा.
मेंढी आपल्याला प्लस मेंढी फुडफुडे खावा दोन.
हां. आपला सांगली प्रवीण यूट्यूब कर, सांगली प्रवीण सांग, इंस्टाग्रामवर सांगली प्रवीण हे आपला गडी आहे. हो का?
थांबा थांबा, एक एक सडायला हिला एक सड असल्यामुळे एकच पिल्लं पाजावं लागतं ना.
हो, कशा प्रकार. हम्म.
हे आपलं 10 नंबर पिल्लू प्लस मेंढी आहे. हिचं पिल्लू आहे ना मोठं झालंय, ते आता भरडेव सोडले, भरडेव सोडले, त्यामुळे आता असं पाजायला लागलोय आम्ही दूध.
हम्म. हम्म.
हे दूध पेल्यावर कसं यांचं आणि यांना भरड तसलं काय नसतं ना.
बरोबर.
मग ह्यांचं असं पोट गच भरण्यासाठी दूध चालू ह्यांना.
बरोबर.
ही एक पिलू मी 4 मेंढ्यासनी पाजतो.
रोज?
रोज.
हां.
गंडा असा नुसता.
हे मग अजून ह्या जोडी कोण आहे? एकटंच आहे?
ह्याच्यात जोडली ते काय ना 10 नंबर.
दोन दोन आहे का? एका मिनिटात दोन पिलं निळ्या खाण्यात दोन दोन दिसते काय?
दोन दोन चांगलं सांगतो, एक 17-18 मेंढ्या दोन दोन घेऊन.
हां, बरोबर. दोन दोनच्या तुम्हाला तुमच्याकडे किती मेंढ्या?
माझ्याकडं 4 आहेत, 4 दोन दोन चार.
बरोबर. मी आठ, तुमच्याकडे आठ पिली पाच आहेत म्हणायचं.
8 पिले.
हो, इथे मेंढ्या गेले पाचा प्लसला.
गौरी.
हां, गौरा हाय, गौरा हाय, गौरा.
गौरा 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 ए गौरा.
गौरा जाय करते. हा, हे पण सोडा, सोडा, ते पण सोडा, मग सोडा, पिऊ द्या. हां, दोन पिलं कशी पिते?
इकडे एक 10 10ची दोन पिल्ले. मी गौराला आता पाजायला लागलोय. हे आपली गौरा बघा. आपली दिवाळीला मैदान असतं माहिती आहे आपली इथं.
हां, हां हां.
दिवाळीला महाराज त्यावेळेस गौरा मागं पळवतो ना आम्ही.
बरोबर.
पांडाभाऊ पुढे बोलवते आता.
बरोबर.
अरे गौरा म्हटलं की गौरा कुठे तर आणली बाईक जर लांब असली तर गौरा म्हटलं की गौरा अशी झेप दिसते. मामा इकडे या. एक किलो घ्यायचं दूध झालं.
मी आपलं द्यायशी मुलाखत घेतली शंभर उपयोग आहे आपला, शंभर उपयोग त्याशी आपण मुलाखत घेतली ती शंभर उपयोग बघा.
हो, पिल्ली फुगवत तर.
आपलं त्याशी आपण मुलाखत घेतली होती का, हेच आपलं शंभर उपयोग. आपल्या समजायची चौकशी आपण पालखी आता समजे खंड चेक करून आता आमच्या निळ्या खंडात आले ते. आम्हाला जरा आज उशीर झाला. आता काय काय आता सांगून बोलून चालत नाही. आता कसा चूक झाली तरी सांभाळून घेणार शंभर उपयोग आपलं.
झोप लागली होती.
कसं तर जरा काल जरा लांब गेलो, जरा ताटून गेलो, जरा उठायचा उशीर झालता, त्यामुळे जरा असं बापू सांभाळून घेते, आम्हाला माहिती आहे ना. त्यामुळं कसं आहे, कारभाराला समजावून सांगते असं तसं जरा म्हणजे आमचं आमच्याबद्दल हे. बापूचं नियोजन आम्हाला एक नंबर वाटतं. बापू, तुम्हाला काय सांगायचं काय आपलं?
आम्हाला काय सांगायचं आता, ही मेंढ्या तपासाय चालू आहे.
बरं, आज तळ कुठं आहे काय जरा सांगायचं जरा आज तळ.
मोर जाणार आहे मोरल्या गावाला. मोरल्या गावाला जाणार आहे तळ. मग आता उठून जाणार आहे, टायमिंग झालेला आहे सर. लवकर जरा आटपाव म्हणून आपलं आवरायला लागलो या.
बरोबर.
काढायला वायरी टावर काढायला लागली आता सारं.
समजा साहित्य तुम्ही नियोजन समजा लावून आता खंडामध्ये आलाय.
चालायला चाललं या.
हां, म्हणजे समजा खंडात तुम्ही नियोजन लावून आलाय म्हणा थोडक्यात.
पिल्ली बिल्ली पाजायला लागली ती मेंढकी.
हां हां, मग आपण आता पालखीचा तंबू काढायला समजा तुम्ही सांगून आता.
तंबू सारं सारं काढायला लावलं.
हां, आता मी तुम्ही वागरता समजा तर पिले पाजून आता.
पिल्ली गंड काढायला लागली आता, भरड्यावर घालवायची, भरडा चारायचा, घालवायची.
आरती करून आपलं.
आरती करायची की वाघरा काढायच्या, वाहनं भरायची सारी की.
आता या आता समजा 600 न्यायला म्हणजे ट्रॅक्टर किती लागतं काय समजा माझा?
7-8.
एक 10-15 ट्रॅक्टर लागते.
10-15 म्हणजे फायनल म्हणजे लई झाले होतं ना?
वाहनं लय लागते.
बरं बरं.
आपली पिल्ले हे भरायला टॉयल्या लागते, त्या वाहनं लागते.
बरं बरं. का का कारभारी?
कारभार हाय त्याला उठले आंघोळ्या बिंगोळ्या करून.
नाव काय कारभाराचं काय सांगा जरा.
राहुल दादा वाघमोडे.
हां, तुमचं गाव कुठलं?
आम्ही सोलापूर जिल्ह्यात सांगोल तालुका, राहणार शेंबडेवाडी.
बरं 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 बरं. चालतंय, करा देखरेख जरा, मी जरा बघ.
चालू आहे, चालू आहे.
चालतंय. जय बाळा बबलू शेठ. काय चालू आहे, काय नियोजन? पिली बाळा चालू आहे काय? बरं, एकच झाले कायला?
एकच झाले.
बरं बरं.
तिचा 17 नंबर, 27 नंबर आहे, 26 नंबर पीठ बसतो तिकडे फुगून एकच.
बरं बरं. जय बाळा भूंबा. तुमचं गाव कुठलं काय?
आमचं गाव राहणार डुकरवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
बरं बरं.
हा.
लांब आलाय तुम्ही आता?
लांबून आलोय.
बरं बरं, चालतं चालतं. जय बाळा.
जय बाबा.
मी सांगोलकर पांडू. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सांगोलकर पांडू ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला गेले जरूर. आणि नक्की तुम्हाला पुढला व्हिडिओ नक्की दाखवेल. आता पुढला उडतळ, ह्या पुढतळ नक्की तुम्हाला व्हिडिओ दाखवेल. तर जय बाळोमा.
काय म्हणाल ते मालक?